नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, Ekyc संदर्भातील सगळे जेवढे काही प्रश्न आहेत तेवढे प्रश्न आणि त्याचे उत्तर आज मी तुम्हाला इथे देणार आहे. यासोबतच कोणी Ekyc नाही करायची, कोणी Ekyc करायची, एखाद्या महिलेचे पती हयात असतील किंवा नसतील, एखाद्या महिलेचे वडील हयात असतील किंवा नसतील, त्यांच्यासाठी काय नियम आहे आणि कोणत्या महिलांनी Ekyc करायची का नाही करायची, इव Ekyc काही महिलांनी केला तर त्यांना तोटा काय होऊ शकतो, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकतो. आणि यानंतर मात्र काही महिलांनी Ekyc केल्यानं फायदा होतो, काही महिलांना तोटा होतो. मग अशा सगळ्या प्रश्नाच्या बाबी आपल्याला जाणून घ्यावं लागतील, तांत्रिक अडचणी जाणून घ्यावं लागतील. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही. फक्त व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या बहिणीचे अपडेट आपल्याकडे सर्वात पहिले येतात. बघा, लाडकी बहीण योजनेच्या Ekyc संदर्भातील महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये पहिला मुद्दा जे आहे Ekyc अनिवार्य. सर्व लाडक्या बहिणींना Ekyc करणे बंधनकारक आहे. हो, ही शंभर टक्के खरी गोष्ट आहे आणि सर्वच लाडक्या बहिणींना Ekyc करणं बंधनकारक आणि अनिवार्य आहे. मात्र अपवाद वगळता. अपवाद कोणते वगळता हे तुम्हाला मी समोर सांगणार आहे. मात्र ज्या ज्या लाडक्या बहिणीला लाडक्या बहिणीचा पंधराशे रुपयाचा फायदा पाहिजे आहे, ज्या लाडक्या बहिणीला लाभ येत आहे, ज्या लाडक्या बहिणीचे हप्ते रुकले आहेत, त्या सर्वांना Ekyc करणं बंधनकारक असणार आहे. पुढील दोन महिन्यांसाठी आपल्याकडे ती वेळ आहे. दोन महिन्याच्या आत आपण Ekyc करणार आहोत. बरं, दुसरा मुद्दा बघा, Ekyc यशस्वी झाली का ते तपासणी. अधिकृत वेबसाईटवर जाऊन आधार क्रमांक कॅप्चा टाकून तपासता येते. Ekyc पूर्ण झाली असा मेसेज दिसल्यास प्रक्रिया यशस्वी. आता कोणी कुठून करतं, कोणी कुठून करतं, कोणी सी एम एस सेंटरला जाऊन करतं, कोणी सायबर कॅफेवर रांगा लावून करतं, कोणाला समजत नसेल तर कोणी दुसऱ्याकडून करतं. मात्र माझी जी Ekyc त्याचा मेसेज आला का, मला अपडेट झाली का, यानंतर मात्र वेबसाईटवर जाऊन एकदा चेकिंग करून बघायचं, आपला मोबाईल नंबर, आधार नंबर टाकून बघायचा, ती Ekyc कंप्लीट आहे म्हणतं का. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण स्वतः तपासायच्या आहेत. दोन नंबर झालं. तीन नंबर बघा, ओ टी पीची समस्या. आता यावर मी तुम्हाला अनेकदा समाधान सांगितले. अनेकांना ओ टी पी न मिळण्याचा प्रश्न येत आहे. यावर स्वतंत्र मार्गदर्शन आधीच मी स्वतः दिलेलं आहे तुम्हाला. याचं कारण काय आहे माहिती का? सगळ्यांना अडीच कोटी लाडक्या बहिणी आहेत आणि सगळ्यांना लगेचच्या लगेच Ekyc करायचे. मग आता यामध्ये एकच तांत्रिक अडचण, वेबसाईट हॅक होत आहे, हँग होत आहे. मग हँग होणाऱ्या वेबसाईटला शांत कसं करायचं? तर बघा, मी तुम्हाला सांगतो, रात्री अकरा ते दोनपर्यंत हे काम आपल्याला करायचं आहे. रात्री कसं आहे, पब्लिक शांत असते आणि जास्त करून जे आहे तर C M S centre, Aadhaar centre यासोबतच नेट कॅफे, आणखीनही जे काही जे करून देतात ते रात्री सातपर्यंत आठपर्यंत शांत होतात. मात्र काही जण घरी आल्यानंतर हे मोबाईलमधून करू शकतात. त्याच्यामुळे मोबाईलमधून करता करता त्यांना जे आहे हा प्रश्न उद्भवू शकतो. मग यानंतर मात्र मोबाईलमधून करताना प्रश्न उद्भवू शकतो, म्हणून अकरा ते बा दोनपर्यंत मात्र तेही झोपी जातात. मग ही वेळ आपल्यासाठी शांत असते, कारण या वेळेस खूपच कमी लोक जे आहेत ते Ekyc करतात. आणि सगळ्यात जास्त, सगळ्यात सोपं, सगळ्यात चांगला जर आणखीन वेळ पाहिजे असेल तर सकाळी पाच ते आठमध्ये हा वेळ असतो माणसाचा गोल्डन टाईम. या वेळेत जास्ती शक्य शक्य जे आहे Ekyc होतच नाही. मग या वेळेत तुम्हाला Ekyc करता येतं, मोबाईलमध्ये घरी बसून करता येतं. त्याच्यामुळे एवढा त्याचा काय फार मोठा लोड आहे Ekyc म्हणजे फार मोठी काही एखादी प्रोसेस सांगितली आहे का, फार मोठं काही आपल्याला त्याच्यानं नुकसान फायदा आहे का, असं काही नाही हो. एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि बऱ्याच प्रश्न बऱ्याच लोकांचा प्रश्न येतो की मग आता सप्टेंबरचा हप्ता थांबेल का? असं काहीच नाही. दोन महिन्याचा टाईम आहे. सप्टेंबर ऑक्टोबर द्यावाच लागेल. आप्पा टप्पा पप्पा पण देतील त्यांचे, त्यांचा काही काळजी करू नका. तुम्हाला Ekyc फक्त दोन महिन्यानंतरची गोष्ट आहे. मग ज्यावेळेस दोन महिन्याची डेडलाईन संपेल त्याच्यानंतरच मग ते आपल्याला म्हणतील की तुमची Ekyc राहिली. म्हणजेच काय तर ऑक्टोबर नोव्हेंबर आपल्या हातात आहेत. मग डिसेंबरपासून आपल्याला ते म्हणणार की तुमची Ekyc राहिल्यामुळे तुमचा हप्ता पेंडिंग आहे. त्यामुळं आजपासूनच आमचा हप्ता येणार नाही का, सप्टेंबरचा येणार नाही का, ऑक्टोबरचा येणार नाही, एवढा लोड नाही घ्यायचा. लोड बिलकुलच घ्यायचा नाही. मी तुम्हाला सगळं गाईड करतो. यानंतर बघा, कोणत्या लाडक्या बहिणींना Ekyc करूनही फायदा नाही. बघा, माहेर आणि सासर दोन्ही रॅशन कार्डवर नाव असणाऱ्या, म्हणजेच काय तर इकडेही नाव आहे इकडेही नाव आहे, नाव डुप्लिकेट असल्यास अर्ज रद्द होतो. आता यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकाची पहिली मदत घेऊन एकीकडचं नाव कपात करावं लागेल, कारण तुम्ही Ekyc कोणाच्या नावाने करणार, माहेरच्या का सासरच्या? दोन्हीकडे नाव असेल तर Ekyc तुमची ग्राह्य धरल्या जाणार नाही. उलट तुमचं कार्ड बाद होण्याची प जे आहे जास्तीत जास्त लवकरात लवकर जे आहे तुम्हाला कार्ड बाद करून म्हणजेच काय तर तुमचा लाभ बाद करण्याचा प्रयत्न जे आहे होणार. मग या याचा एकच उपाय आहे की तुमचं दोन्हीपैकी कोणत्याही एका रॅशन कार्डहून नाव काढून टाकायचं आहे. शक्यतो वडिलांच्या रॅशन कार्डहून काढलेलं कधीही चांगलं, लाँग टर्म चाललं तर नवऱ्याच्या रॅशन कार्डवर असलेलं कधीही चांगलं. मग यासाठी कोणाची मदत घ्यायची तर अंगणवाडी सेविकाताईची मदत घ्यायची. त्यांना सांगायचं माझा असा असा प्रॉब्लेम आहे, मला असं असं करायचं आहे. किंवा कोणी जर करून देत असेल, फॉर्म एडिट करून देत असेल तर तिथे जाऊन त्या सी एम एस सेंटरला, सी एम एस सेंटर जर बराच कळ लोकांना कळत नसेल तर मी त्यांना सांगतो, जे आपल्या भागामध्ये कम्प्युटर ऑपरेटर बनून बसतात, जे की आपल्याला पैसे देऊन ऑनलाईन मनी ट्रान्सफर वगैरे करून देतात, जे की सरकारकडून काही अधिकृत असतात, ज्याच्यावर आधार कार्डचा नंबर बदलणं, सॉरी नाव बदलणं ह्या गोष्टी होतात. म्हणजेच काय तर एक एक प्रकारचं ते मदत केंद्रच असतं. मग त्या मदत केंद्रामध्ये जाऊन आपल्याला हे सगळं करावं लागेल. ठीक आहे. बघा, दुसरा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आहे, कोणाला नाही भेटणार तर घराचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असलेल्या, सिस्टीम आधार पॅन लिंकवरून उत्पन्न तपासते, त्याच्यामुळे अपात्रतेची नोटीस येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला तेवढ्याबाबत लोड घ्यायची गरज नाही आहे. जर तुम्ही अडीच लाखापेक्षा जास्त करदाते असाल तर मग मात्र तुम्ही टाकायचं का नाही टाकायचं दोन्ही गोष्टी तुम्हालाच त्रास आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, टाकलात लागला तर मग ते आपला एक चान्स झाला, नाही टाकलात मग आपल्याला आजपासून लाभ बंद झाला. मात्र दोन गोष्टीमध्ये आणखीन एक गोष्ट तुम्हाला ॲड करावं लागेल. टाकलात अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आलं तर त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस तुमचं उत्पन्न जास्त असल्यामुळे मागचे हप्तेसुद्धा वापस घेऊ शकतात. कारण जर उत्पन्न जास्त आहे हे फक्त पगारपत्रकाहूनच समजतं, त्याच्यामुळे तेवढ्याबाबत तुम्ही निश्चिंत राहा. जर तुमची पगार ऑफिशियली महिन्याला वीस पंचवीस हजाराच्या वर म-, जमा होत असेल खात्यामध्ये तर मात्र तुम्ही बिलकुलच Ekyc भानगडीत पडू नका. कारण मग एखाद्या वेळेस सरकार म्हणाल तुमची पगार तर एवढी पडते मागच्या दोन तीन वर्ष झालं, मग तुम्ही द्या आमचे अठरा वीस हजार रुपये घेतलेले, त्याच्यापेक्षा तुम्ही लाभ स्वतःच बंद केलेलं बरं. आणि जर खरंच तुमची पगार पडत नसेल आणि एक रिस्कच घ्यायची असेल तुम्हाला तर द्या टाकून, मग काय झालं तर झालं, नशिबाचा नशिबाचा खेळ आहे. झालं सरकारनं केलं ॲक्सेप्ट तर केलं ॲक्सेप्ट, कदाचित काय करतील जास्तीत जास्त स्पॉटला लाभ बंद करतील असं आहे. बघा पुढे चला, पुढे बघा, एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांना अर्ज केलेले असल्यास, उदाहरणार्थ सासू सून, दोन बहिणीचे वगैरे. म्हणजेच काय, तर आता आई आहे, आईसोबत दोन बहिणी आहेत, आईसोबत दोन मुली आहेत, मग यांना नाही जमणार, याच्यातून दोनच कोणतेही वगळता, दोनच पकडतात, एक वगळतात आणि एक सासू दोन सून. याच्यासाठी मी तुम्हाला व्ही आर एसचा नियम मागच सांगितला होता. व्ही आर एसच्या नियम नियमानुसार तुम्हाला कसं आहे स-, स्वतंत्र रॅशन कार्ड बनवता येईल. स्वतंत्र रॅशन कार्ड बनवल्यानंतर मात्र कसं असेल, हिला हिच्या नवऱ्याच्या नावानं रॅशन कार्ड बनवता येईल, ही सासूच्या रॅशन कार्डमध्ये ॲड होईल आणि या दोघींना लाभ व्यवस्थित होईल. बघा मी तुम्हाला सांगतोय, समजत असेल का नसेल माहीत नाही, पण मी तुम्हाला परत एकदा स्पष्ट सांगतो. व्ही आर एसचा जो नियम आहे आपला, व्ही आर एस म्हणजे काय, तर बघा स्वतंत्र रॅशन कार्ड म्हणजे काय, एका कुटुंबात तिघी जणी आहेत तर लाभ तिघी जणींना नाही भेटत, मग दोघींनाच लाभ भेटतो. मग काय करायचं, तर सरकारने यामध्ये एक सूचनाच काय टाकली आहे की या महिलेला हिच्या नवऱ्याच्या नावाने स्वतंत्र रॅशन कार्ड काढता येईल, म्हणजे हिचा हिचा सेपरेट लाभ. मग आता हिचा एका घरात दोन लाभ आहेत ना, मग ह्या, ह्या महिलेला आणि हिच्या सासूच्या नावावर हिला आणि हिला लाभ भेटतो. त्याच्यामुळं हा नियम सगळ्यात चांगला आहे आपल्याला, कारण तुम्ही जर Ekyc केलात आणि एकाच घरात तिघी निघालात तर मात्र एकीचा लाभ बंद होऊ शकतो. त्याच्या अगोदरच तुम्ही रॅशन कार्डची प्रोसेस सुरू करा. कोणत्याही एका महिलेनं स्वतःच्या नवऱ्याच्या नावानं रॅशन कार्ड क-, करायला सुरुवात करा. बघा सरकार एकाच कुटुंबातील, अ, एकाच लाभार्थींचा हप्ता मंजूर करत असते फक्त.
बघा, आधार कार्ड व बँक खात्यात नाव मिसमॅच. आता बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणीचं आधार कार्ड आणि बँक खात्यात जे नाव आहे ते मिसमॅच असेल किंवा त्यांच्यामध्ये काही चुकीचं असेल, म्हणजे काय तर बँकेमध्ये जे समजा शालिनी आहे आणि आधार कार्डवर शालिनीचं जागी शालीन लिहिलं, मग हे मिसमॅच नाव झालं. पहिले तर तुम्हाला ते करेक्ट करावं लागेल. एकतर बँकेचं करेक्ट करावं लागेल, नाहीतर आधारचं. बघा, हे बघा, दोन महिने आहेत आपल्याकडे, पॅनिक व्हायचं नाही, घाबरून जायचं नाही. दोन महिन्यात काहीच्या काही होतं. दोन महिन्यात तुम्हाला वेळ आहे. म्हणजे जसं काय माहेरचे नाव समजा लग्नानंतरचे नाव आहे, मिसमॅच असल्यावर पैसे भेटणार नाहीत. नंबर पाचवा मुद्दा येतो, आधारवरील पत्ता इतर कागदपत्रांशी रॅशन मतदान कार्ड जुळत नसेल, मिसमॅच झाला असेल तर इनकम्प्लीट राहतो. म्हणजेच काय तर आधार कार्डचा पत्ता जो आहे, मला एवढं हे मुद्दा महत्त्वाचा वाटत नाही, पण मी टाकला यासाठी की काही जणांना जर काय वाटत असेल, आत्ता करेक्शन करता येत असतील तर करून घ्या. बघा, आधारवरील पत्ता इतर का कसं कसं असतं आपल्याला माहिती आहे, आपला आधारवरचा पत्ता आणि ॲक्च्युअल पत्ता यामध्ये थोडा बहुत फरक निघतोच. कारण कसं असतं, जुन्या काळात जे आधार निघालेले आहेत ते कुठे जाऊन काढले तिथलचा पत्ता त्यांनी टाकलेला असतो. तर एवढा महत्त्वाचा मुद्दा मला ते ॲक्च्युअल वाटत नाही, पण तरी तुमच्याकडे जर वेळ असेल तर मात्र आधारचा पत्ता बदलायला तुम्हाला ॲड्रेस चेंज करायला जास्त टाईम लागत नाही. मात्र तोच पत्ता तुमचा सगळीकडे असला पाहिजे. नसेल तर मग ह्या मुद्द्याला तुम्ही छेडूच नका, जसा आहे तसा राहू द्या. ठीक आहे, हा मुद्दा एवढा महत्त्वाचा नाही आहे. नंबर सहामध्ये बघा, सरकारी नोकरीत असल्यावर, आता हा मुद्दा महत्त्वाचाच आहे. सरकारी नोकरीत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत नाही. मागील वेळेस अशा महिलांकडून सरकारने पैसे वसूल केले. आता हे तर खूप हाईटच्या जास्त झालं, व्हिडिओ मोठा नाही व्हायला पाहिजे. हे तर खूप हाईटच्या जास्त झालं. सरकारी नोकरीसुद्धा करायची आणि तुम्हाला पैसे पाहिजे असं तर होऊ शकत नाही. बघा, थोडक्यात रॅशन कार्ड डुप्लिकेशन, बघा थोडक्यात बघा, रॅशन कार्ड डुप्लिकेशन, जास्त उत्पन्न, एकाच घरातील एकापेक्षा जास्त महिलांना नाव पत्ता मिसमॅच किंवा सरकारी नोकरी असल्यास Ekyc करूनही पंधराशे रुपये मिळणार नाहीत, अशा महिलांना मिळणार नाहीत. आणि एक शेवटचं बघा, ज्या महिलांचे पती वडील हयात नाही तर त्यांनी थोडं वाट बघा, थोडं ब वाट बघा, सरकार काहीतरी निर्णय घेणार आहे. कारण त्या महिलांचे सारखे कमेंट येणार येत आहेत की आमचे पती हयात नाही तर मग कोणाच्या नावानं, कारण पतीच्या नावानेच आम्ही फॉर्म भरला मात्र ते हयात नाहीत, वडिलाच्या नावानं फॉर्म भरला मात्र ते हयात नाही. म्हणजे त्यांच्यासाठी सरकार काहीतरी मार्ग काढेल. दोन तीन दिवस थांबा किंवा ऑफलाईन पद्धतीनेही त्यांची Ekyc करू शकतो. प्रत्येक गोष्टीवर सरकार मार्ग काढतं, पॅनिक व्हायची गरज नाही आहे. आणि आमच्यासारखे क्रिएटर जे आहेत तर पूर्ण तुम्हाला व्हिडिओ टाकून समजूनही सांगतात. त्यामुळे बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.